नमस्कार मित्रांनो, जिल्हा परिषद रातीर तालुका सटाणा या शाळेतील एका विद्यार्थिनीचा ब्लड कॅन्सरने मृत्यू झाला आणि मृत्यू होण्याच्या अगोदर तिने जे काही आपल्या शिक्षकांना पत्र लिहिलेलं आहे हे पत्र मी तुम्हाला वाचून दाखवणार आहे. परंतु हे पत्र वाचण्यापूर्वी त्या मुलीला आपल्या अकॅडमीच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि तुम्ही सुद्धा मित्रांनो हा व्हिडिओ बघितल्याच्या नंतर शिक्षक आणि विद्यार्थ्यांचं नातं कशा पद्धतीने असलं पाहिजे, आपला विद्यार्थी म्हणून त्याच्याशी जवळीक कशा पद्धतीने साधता आली पाहिजे आणि विद्यार्थ्यांच्या मनामध्ये आपल्या प्रती कोणतं नातं निर्माण झालं पाहिजे हे तुम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून शिकू शकता. हा व्हिडिओ झाल्यानंतर कमेंट बॉक्समध्ये निश्चितच या मुलीला आपण सर्वांनी या ठिकाणी श्रद्धांजली अर्पण करायची आहे. तर बघा, हे पत्र मी तुम्हाला या ठिकाणी वाचून दाखवत आहे. टीचर, मी तुमची लाडकी मानसी. टीचर, मला तुमची क्षणाक्षणाला आठवण येते. शेवाळे टीचर इतिहास, भूगोल व हिंदी खूप छान शिकवायच्या. सोनवणे टीचर मराठी, इंग्रजी शिकवायच्या बाबतीत गुणवानच होत्या आणि आमचे नाव पाडणारे ठाकरे सर गणित, विज्ञान शिकवायच्या बाबतीत आमच्यासाठी देवच होते. मला परत परत मानस अक्का म्हणणारे ठाकरे सरांची मला फार आठवण येते. टीचर, मला एकच वाटत होते की तुम्ही सहल दीपावलीच्या आत काढली पाहिजे होती, कारण की सहलीला मीही आले असते, परंतु दीपावलीच्या नंतर आजारी पडली, माझ्या गळ्याला सूज आली, मग मला पप्पांनी मालेगावला टाकलं. त्या डॉक्टरांनी 8 दिवसाचे मेडिसिन दिले, परंतु मला गुण आलाच नाही. मग घरचे सगळे घाबरले की दुसरी कसली तरी गाठ असेल. मग आम्ही म्हणजे पप्पा, मी, आत्यांचे मिस्टर, आम्ही मग नाशिकला गेलो. तिथे माझा MRI केला, तिथेही गुण आला नाही. मग आम्ही मुंबईला गेलो. मुंबईला 4 ते 5 दिवस राहिलो. मग त्यांनी माझा CT scan केला. दुसऱ्या वेळा एन्जिओग्राफी पण केली. मग तिसऱ्यांदा आम्हाला फक्त तपासायला बोलवले. मग चौथ्यांदा फायनल ऑप्शन सांगितले. 20 तारखेला आम्ही मुंबईला गेलो. ते म्हणे तुम्ही घाटकोपरला जा आणि शेवटचा स्कॅन करा. मग आम्ही गेलो. तिथला रिपोर्ट आला की बाळाला ब्लड कॅन्सर झाला. मग दुसऱ्या दिवशी मला पप्पांनी छान ड्रेस घेतला, बूट घेतले, घड्याळ घेतलं आणि आम्ही घरी आलो. फार फार आठवण येते शाळेची. नाविलाज आहे माझा sir. Miss you teacher and sir. तर मित्रांनो, खूप दुःखद गोष्ट आहे. त्या कुटुंबावरती काय प्रसंग ओढवला असेल याची जाणीव आपल्याला सर्वांना आहे. त्या कुटुंबाला या धक्क्यातून सावरण्यासाठी ईश्वर बळ देव आणि या मुलीला चिर शांती लाभो, तिच्या आत्म्यास शांती लाभो आणि तिचं जे पाठीमागं कुटुंब आहे ते या धक्क्यातून सावरण्यासाठी त्यांना कृपा करावी ईश्वराने, एवढीच या ठिकाणी प्रार्थना करतो आणि आपण सर्वांनी या मुलीला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून श्रद्धांजली अर्पण करूया. धन्यवाद.